किल्ल्यांचे संवर्धन काळाची गरज. गोविंद अग्रजांनी महाराष्ट्राचे वर्णन करताना म्हणले आहे, राकट देशा कणखर देशा, दगडांच्या देशा नाजूक देशा, कोमल देशा फुलांच्याही देशा, म्हणजेच महाराष्ट्र हा राखड देश आहे असे गोविंद अग्रज म्हणतात. अनेक कवींनी शायरांनी महाराष्ट्राचे वर्णन करताना अशीच अशाचे काव्य रचले आहे. त्यामागची प्रेरणा म्हणजे आपल्या महाराष्ट्राची सह्याद्री आहे. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर उभे असलेले कितीतरी गडकिल्ले आहेत, पण काळाच्या ओघात महाराष्ट्रातील अनेक वैभवशाली ऐतिहासिक गडकिल्ल्यांपैकी काही गडकिल्ल्यांची पडझड सुरू आहे. या गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि जतन करणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणून नमस्कार, मी रूद्रांश सुरेश जगताप आपल्यासमोर विषय मांडण्याचा प्रयत्न करत आहे, किल्ल्यांचे संवर्धन काळाची गरज. सह्याद्रीवर कुठेही उभं राहून नजर फिरवली तर दर चार दोन शिखरा आड एखादा गडकिल्ला दिमाखात उभा असल्या असलेला आपल्याला पाहायला मिळतो. यातील बहुतेक गडकिल्ल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची चरणधूळ आपल्या मस्तकी धारण केले आहे. एवढ्या मोठ्या संख्येने गडकिल्ले असलेले महाराष्ट्र राज्य देशात एकमेव राज्य आहे. राज्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात गडकिल्ले पसरलेले आहेत. प्रत्येक गडाचा आणि किल्ल्यांचा आपला स्वतंत्र असा एक इतिहास आहे. ज्या काळात ते गडकिल्ले बांधले त्यावेळेला काहीही तंत्रज्ञान नव्हते, म्हणूनच हे गडकिल्ले चमत्कारापेक्षा काही वेगळे नाहीत. अशा गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि जतन करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण आपल्या मराठी ऐतिहासिक संस्कृतीचे प्रतीक म्हणून या गडकिल्ल्यांचे अनन्य साधारण महत्त्व आहे. आपल्या महाराष्ट्राला समृद्ध असा ऐतिहासिक वारसा लाभला आहे. त्या ऐतिहासिक वारसामधूनच लढवाई या बाणाची ओळख पडते. राज्याच्या कानाकोपऱ्यात असलेले गडकिल्ले बघितले तर ही ओळख जास्त अधोरेखित होते. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर उभे असलेले गड असोत अथवा समुद्रकिनारी लाटांचा समर्थपणे सामना करत असलेले गड असोत, हे गडकिल्ले आज आजही आपल्या इतिहासाची साक्ष पटवून देतात. वर्षानुवर्ष अंगावरनं ऊन पाऊस वारा झेलत हे गडकिल्ले आजही सक्षमपणे उभे आहेत. हे सांगतात छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाची गाथा. पण काळाच्या ओघात या ऐतिहासिक गडकिल्ल्यांपैकी काही गडकिल्ल्यांची पडझड सुरू आहे. या गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि जतन करणे आपले कर्तव्य आहे. मित्रांनो, आपल्या गडकिल्ल्यांचे संवर्धन आपणच करायला हवे असा विचार लोकांच्या मनामध्ये हळूहळू वाढत चालला आहे. महाराष्ट्राचा इतिहास समजून पुढे जाण्यासाठी ही जागरूकता लोकांमध्ये हळूहळू वाढत चालली आहे. ही अधिक वेगाने पसरली पाहिजे एवढाच आशावाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.